नमस्कार, आज Pushpa's Kitchenमध्ये आपण karlyachi bhaji कशी बनवणार. कारले म्हटलं की एकदम कडूपणा वाटतो, पण आपण एकदम कडू नसलेली भाजी, एकदम गोड आणि चवदार असलेली karlyachi bhaji कशी करणार हे बघणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया. तर त्यासाठी इथे मी हे अर्धा किलो कारले घेतलेले आहेत. आता आपण हे एका पाण्याने वरून चांगले धुवून घेतलेले आहे. आता आपण याला कट करायला स्टार्ट करू. तर हे अशा प्रकारे पहिले मी हे देठ कापून घेतलं आणि कारलं आपण मधातून कापून घेतलेलं आहे. आणि इथे मी हा छोटा चम्मच घेतलेला आहे, त्याच्या दांडीने आपण याच्या मधातला गर काढून घेणार. अशा प्रकारे पूर्ण गर आपण त्या बिया ज्या राहतात त्या पूर्ण काढून घेणार आहे याच्या अंदरचं. अशाच प्रकारे आता आपण पूर्ण कारल्यांचं करून घेऊ. या बियातच जास्त कडूपणा राहते, हे आपण पूर्ण काढून घेणार चांगलं. आणि आता आपण मी जसं दाखवत आहे तशा बारीक बारीक याच्या फोडी करून घेऊ. तर अशाच प्रकारे आपण पूर्ण कारल्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहे. आता यातला कडूपणा जावा म्हणून आपल्याला वापस हे कारले धुवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे यावर हे मीठ टाकून घेत आहे. तर मी इथे या चम्मचने साधारणतः 3 चम्मच मीठ यावर टाकून घेतलेलं आहे. पूर्ण फोडींना हे मीठ लागलं पाहिजे. आता आपण हे मिक्स नाही करणार, आपण डायरेक्ट हे झाकून ठेवणार आहे 1 ते 1.5 घंट्यासाठी. आता साधारणतः 1 ते 1.5 घंटा झालेला आहे. त्या मिठाला चांगलं पाणी पण सुटलेलं आहे. तर आता मी हे जसं दाखवत आहे त्याप्रमाणे याला चांगलं आपण हे चोळून घ्यायचं, म्हणजे ह्याचा कडूपणा त्या मिठाच्या पाण्यासोबत निघून जाईल. आणि असं दाबून आपण याचं पाणी काढून घेणार आहे. असंच हाताने आपण त्याला चांगलं चोळून पूर्ण याचं पाणी चांगलं काढून घेऊ. तुम्ही बघू शकता मी कसं करताय त्याप्रमाणे. आणि बस आता आपलं एकदा झालेलं आहे. आता आपण वापस चांगल्या साध्या पाण्याने हे चांगलं धुवून घेणार, म्हणजे यामध्ये जे मीठ उरलेलं होतं ते मीठ पण चांगलं निघून जाईल. हीच प्रोसेस थोडीशी आपल्याला लक्षात घ्यायची आहे, त्यानेच कडूपणा निघून जातो पूर्ण. अशाच प्रकारे आपण हे पूर्ण कारले चांगले धुवून घेऊ कारल्याच्या फोडी. आणि बस एकीकडे आपण आता ही कढई पण ठेवलेली आहे. कारल्याच्या भाजीला थोडंसं जास्तच तेल लागते, ते जळले नाही पाहिजे म्हणून. तर इथे साधारणतः मी 3 चम्मच तेल घेतलेले आहे. हे तेल आपण चांगलं होऊ देऊ. आणि इकडे मी कारल्याच्या भाजीसाठी लंबी असा कांदा कापून घेतलेला आहे. आता आपलं इकडे तेल पण झालेलं आहे. आपण अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरं टाकून घेऊ आता यात. त्यानंतर मी हा जो कांदा कापून घेतला होता एक मोठा, जेवढा कांदा असेल तेवढी ही भाजी चांगली लागते, त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. तर आता आपण हा कांदा थोडासा चांगला होऊ देऊ लालसर. त्यानंतर मी इथे हे लसणाची आणि अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपण यात टाकून घेणार. हे मी लसण आणि अद्रक मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, तर ते आपण 1 चम्मच इथे टाकून घेतलेली आहे.
त्यानंतर आता आपण यात हळद टाकून घेऊ. इथे साधारणतः अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे मी छोट्या चम्मचनी. त्यानंतर तिखट इथे 1 चम्मच घेतलेला आहे. आपण हा धन्याचा बुरका देखील घेतलेला आहे 1 चम्मच. नंतर अर्धा चम्मच जिरा पावडर घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ही कांदा लसूणची चटणी मी डीमार्टमधून विकत घेतलेली होती, ती आपण थोडीशी चवीसाठी इथे टाकून घेतलेली आहे अर्धा चम्मच, ती ऑप्शनल आहे. आणि आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर चवीनुसार मीठ. इथे कारल्याला पहिलेच थोडं आपण मीठ टाकलेलं होतं ते राहतेच, त्याच्याच्याने आपण खूप कमी मीठ घ्यायचं आहे. इथे मी छोट्या चम्मचने अर्धा चम्मचच मीठ घेतलेलं आहे इथे. आणि बस आता आपण हे कारल्याचे फोडी यात टाकून घेऊ आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. आणि हे शिजायला साधारणतः 5 ते 10 मिनिट लागतात. तर आपण हे चांगलं मिक्स करून आता यावर झाकण ठेवून देऊ. साधारणतः 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आता. त्यानंतर आता आपण चेक करून घ्यायचं, हे खालून जळली पण नाही पाहिजे भाजी. तर आता मी हे चेक करून घेणार की आपले कारले बरोबर शिजलेले आहेत की नाही. तर थोडेसे अजून याला आपण शिजू देऊ. तर मी यात आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. ज्याला कडक पाहिजे त्यांनी पाणी टाकायचं काम नाही, पण जर घरी एजेड लोकं असतील, त्यांना नरम खायची सवय असेल तर तुम्ही थोडंसंच, मी इथे छोट्या चम्मचने 2 चम्मच पाणी टाकून घेतलं आणि अजून 4 ते 5 मिनिट हे शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपले हे कारले चांगले झालेले आहे. तर आता यामध्ये आपण ही साखर टाकून घेऊ. मी इथे 2 चम्मच साखर टाकून घेतलेली आहे या चम्मचने, पोहे खाण्याच्या चम्मचने. तर बस आता आपण थोडंसं झाकण ठेवून अजून 2 ते 3 मिनिट याला होऊ देऊ. त्यानंतर आता मी इथे हा शेंगदाण्याचा भुरका घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून मी याचा भुरका करून घेतला होता बारीक, तर तो आपण इथे टाकून घेतला. हा शेंगदाण्याचा भुरका पण ऑप्शनल आहे, पण टाकली तर याची चव ऑब्व्हियसली अजून चांगली येते. इथे साधारणतः आम्ही 2 चम्मच हा भुरका घेतला होता. त्यानंतर आता मी ही बारीक कापलेली कोथिंबीर आहे ती टाकून घेणार आणि बस आता ही आपली karlyachi bhaji ready झालेली आहे. आपण 2 मिनिट झाकण ठेवून हिला बंद करू गॅस आणि बस नंतर ही खाण्यासाठी रेडी आहे. तर अशा प्रकारे ही गरमागरम एकदम चवदार अशी karlyachi bhaji खाण्यासाठी रेडी आहे. सो तुम्ही तुमच्या घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.